हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर यूट्यूब फॅमिलीमध्ये येऊन मला आता एक ते दीड महिना झाला पहा मैत्रिणींनो. आणि आजचा व्हिडिओ जो बनवते मी तो खास माझ्या मैत्रिणींसाठी, बहिणींसाठी बनवते. आत्ता इतके दिवस तर मी डेली रुटीन टाकत होते माझे आणि शेतामधले ते व्हिडिओ टाकत होते, पण आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की दोन वर्षापूर्वी मी जी काही चूक केली होती ती तुम्ही कुणी करू नका. आणि वादविवाद तर होतच असतात आपले, पण घर सोडण्याची चूक कधी कुणी करू नका. त्यावेळेस मी घर सोडलं होतं पा. एक दिवस गेले ते रागा रागा घरातून, आणि ज्यावेळेस मी घरातून गेले ते मी गेले ते आणि त्याच्यानंतर दाजी पण आले पाठीमागून, ते त्यांच्या त्यांच्या कामासाठी गेले, ड्युटी निघून गेले. त्यांना वाटलं काही जाईन आणि येईन परत मागं असं वाटलं त्यांना, पण नाही, मी नव्हते आले. दुसऱ्या दिवशी सकाळी तेच आले ते घ्यायला मला तिकडं. आणि कुठं गेले होते आणि कशासाठी का बरं भांडण झालं हे मी सगळं ब्लॉगमध्ये सांगन पहा. आता गुरुवारपासून ब्लॉग टाकते मी सगळे. आणि जे त्यावेळेस मी बाहेर गेले ते त्यावेळेस यांच्या मामाचा मुलगा होता पा, तर त्याला मी फोन केला होता. म्हटलं पोरांकडे जाऊन ये म्हटलं, मी रागा रागा घराच्या बाहेर आले म्हटलं, दाजी पण गेले ड्युटीला, तू घरी जाऊन ये म्हटलं पोरांकडं. तर तो पण आला होता पा, दहा पंधरा मिनिटात घरी आला. फोन केला होता त्यांनी, पोरांसोबत पण बोलणं झालं माझं, मग मी त्यांच्यासोबत पण बोलले ते. तर ते एक झालं. आणि मी त्या दिवशी कुठं होते आणि मला कुणी समजून सांगितलं सगळं व्यवस्थित, आणि त्या आज त्यांना चुकीचं ठरवतात पा लोक, आम आमचेच नातेवाईक पा चुकीचं ठरवतात का त्यांनी तुला भडकून दिलं असं तसं, पण तसं नाही, त्यांनीच मला चांगलं समजून सांगितलं आहे तशी राहा म्हणून. असं कुणी नसतं सांगत, पण त्यांनी म्हटलं म्हटले होते आहे तशी राहा, तू काय राग राग करून घेऊ नको, सा आपलं आयुष्य एकदाच असतं असं तसं सगळं मला व्यवस्थित समजून सांगितलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर त्या दिवशी पा वाढदिवस झाला आपल्या भैयाचा. तर मी आदल्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का वाढदिवस आम्हाला धार्जिन नाही, पोरांना आम्ही करतच नाही. तर तर तरी पण भैया म्हटला मग मी आपल्यासाठी नाही पण आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी माझा वाढदिवस करू आपण. म्हटलं बरं चालतंय करू म्हटलं. ब्राह्मणाकडं पण गेलो होतो आम्ही, विचारलं ते पण सांगते मी तुम्हाला नंतर. गुरुवारपासून ब्लॉग येतील पा. तर त्याच्यानंतर त्याचा परिणाम पण झाला आहे पा. दोन दिवस आता करते सहन मी. आणि आज सकाळी मी दाजींना म्हटलं हे भांडण होतं आपलं कशामुळे होतंय, तर ते म्हणे याचं कारण हेच आहे. तर सगळं सविस्तर सांगन पहा मी. गुरुवारपासून माझे न डेलीचे ब्लॉग येते, नक्की बघा सगळ्यांनी. आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि आता डेलीचा व्हिडिओ तर येतोय, चंदनचा बड्डे बड्डेचा व्हिडिओ राहिलेला आता सरप्राईज गिफ्ट म्हणून तो व्हिडिओ पण येतोय. तर चला तर मैत्रिणी व्हिडिओ पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.